या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दहा वर्षापूर्वीचे शेतीमालाचे दर आणि आजचे दर जवळपास तेवढेच आहेत. मात्र खत, कीटकनाशक आणि शेती उपकरणांचे दर अनेक पटीने वाढले. या तफावतीमुळे शेतकरी अडचणीत सापडलाय. उत्पन्न वाढीसाठी शेतीपूरक व्यवसाय आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब गरजेचा आहे. या दृष्टीने हे कृषी प्रदर्शन शेतकऱ्यांसाठी वरदानच ठरेल, असा विश्वास पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी व्यक्त केला. गुरुवारी होम मैदानावर ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्ध रामेश्वर यात्रेनिमित्त पंचवीस ते एकोणतीस दरम्यान आयोजित सिद्धेश्वर कृषी, औद्योगिक आणि पशुपक्षी प्रदर्शनाचं उद्घाटन डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते झालं. यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री सिद्धेश्वर देवस्थान समितीचे अध्यक्ष धर्मराज काडादी होते. व्यासपीठावर यात्रा समितीचे अध्यक्ष महादेव चाकोते, स्वामी समर्थ सूतगिरणीचे अध्यक्ष राजशेखर शिवदारे, सिद्धेश्वर साखर कारखान्याचे उपाध्यक्ष सिद्धाराम चाकोते, सिद्धेश्वर बँकेचे अध्यक्ष नरेंद्र गंभीरे, पंचकमिटीचे विश्वस्त मल्लीनाथ मसरे, आत्मा प्रकल्प संचालक कांतप्पा खोत, कृषी विज्ञान केंद्राचे वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर लालासाहेब तांबडे, प्रदर्शन संयोजक स्मार्ट एक्स्पोचे संचालक सोमनाथ शेटे आदी मान्यवर उपस्थित होते.
सर, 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 ऐक सर.
पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे म्हणाले की पूर्वी प्रत्येक शेतकऱ्याकडे बैलजोडी होती. गावात मोजके ट्रॅक्टर दिसायचे. आज ट्रॅक्टरची संख्या वाढली, पण शेतीमालाच्या किमतीत वाढ झाली नाही. त्यामुळे उत्पादन खर्च आणि उत्पन्न यामधील तफावत स्पष्टपणे जाणवते. यावेळी त्यांनी प्रदर्शनातील विविध दालनं, आधुनिक कृषी यंत्रसामुग्री आणि तंत्रज्ञानाच्या स्टॉलला भेट देत तपशीलवार माहिती घेतली.
सिद्धेश्वर देव देवस्थानच्या मार्फत आपले जे पूर्ण यात्रेचा सोहळा असतो आपला गड्डा यात्रेचा, त्याच्याच मला वाटतं या सुरुवातीला अं, कृषी प्रदर्शन साधारणतः चार पाच दिवस या ठिकाणी ऑर्गनाईज केलेलं आहे. तर अं, विशेषतः कृषी अवजार, त्याचबरोबर वेगवेगळ्या शासनाच्या योजना आहेत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अं, आपल्या ह्याच्यामध्ये विशेषतः मॅनपॉवर आता ग्रामीण भागामध्ये कमी आहे आणि त्याच्यामुळं वेगवेगळ्या ज्या मशिनरीज आहेत अं, की ज्याच्यामुळं <clears throat> डेअरीमधलं आहे, दुग्ध व्यवसायासाठी पण आहे आणि शेतीमधलं पण आहे, त्याचबरोबर वेगवेगळे अं, खतं पण आहेत. तर मला वाटतं मी मला पण बऱ्याच दिवसानंतर अं, नवीन गोष्टी पाहायला मिळाल्या. तर अं, वेगळ्या आपलं शेतकऱ्यांना आणि सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की साधारण आपण अं, सकाळी दहा ते रात्री दहा हे पूर्ण अं, प्रदर्शन या ठिकाणी सुरू आहे, याचा लाभ घ्यावा आणि ज्यांना कोणाला खरेदी करायचं असेल, पाहायचं असेल, त्यांनी त्याचं अं, हे होईल आणि बाकी इतर सुद्धा नागरिकांनी त्यांचं समाजामध्ये आणि अ, याच्यामध्ये काय काय नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहेत त्याचा सुद्धा अ, त्याचा एक अभ्यास होईल आणि सगळ्यांना तुम्हाला माहिती होईल. त्यासाठी सर्वांनी या ठिकाणी भेट देऊन या कृषी प्रदर्शनाचा अ, भेट देऊन आपला लाभ घ्यावा.
कालानुरूप दरवाढ झाली, परंतु शेतीमालाचे दर वाढले नाहीत. शेतकऱ्यांच्या संकटातून मार्ग काढण्यासाठी उत्पादन खर्च कमी आणि उत्पादकता वाढवणं अत्यावश्यक आहे. यासाठी आधुनिक तंत्रज्ञान, विशेषतः कृत्रिम बुद्धिमत्ता अर्थात ए आय आधारित स्वयंचलित यंत्रणा महत्वाची ठरत आहे. यंदाच्या प्रदर्शनात ए आय तंत्रज्ञानावरील स्टॉल उभारले असून पुढील वर्षी लाईव्ह प्रोजेक्ट स्टॉल उभारण्याचा प्रयत्न केला जाईल. शेतकऱ्यांनी या संधीचा लाभ घ्यावा आणि ए आय तंत्रज्ञानाबाबत माहिती घ्यावी, असं आवाहन सिद्धेश्वर देवस्थानचे अध्यक्ष धर्मराज काडादी यांनी केलं.
सिद्धेश्वर देवस्थानने प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीही या ठिकाणी कृषी प्रदर्शन, कृषी आणि औद्योगिक प्रदर्शन या ठिकाणी केलं आहे. आज या ठिकाणी सोलापूर महानगरपालिकेचे कमिशनर माननीय ओंबासे साहेब यांच्या हस्ते याचं उद्घाटन झालेलं आहे आणि आतमध्ये त्यांनी अतिशय एक अभ्यासू असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. प्रत्येक स्टॉलला बघून त्या ठिकाणी सगळी चौकशी करून त्या सगळे त्या त्या ठिकाणची टेक्नॉलॉजी त्यांनी आता समजून घेतली. अतिशय भव्य असं प्रत्येक वर्षी काहीतरी नाविन्य या माध्यमातून सोलापूरकरांच्या भागातील शेतकऱ्यांसाठी म्हणून या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय. यावेळेस ए आय पासूनच्या सर्व टेक्नॉलॉजी आणि ज्या ज्या नवीन अवजारं, नवीन नवीन ज्या ड्रीप कन्सेप्ट आलेल्या आहेत त्या सगळ्या या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मी या निमित्तानं आवाहन करू इच्छितो की दरवर्षीप्रमाणेच सर्व भागातील आणि आजूबाजूच्या परिसरातील शेतकऱ्यांनी या ठिकाणी येऊन कृषी प्रदर्शनाचा लाभ घ्यावा.
या कार्यक्रमात सूत्रसंचालन दादासाहेब मामाणे यांनी केलं, तर आभार संजीव समन यांनी मानले. सोलापूरच्या होम मैदानावर श्री सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनाची धूम. पंचवीस ते एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पाच दिवसीय महोत्सव. तीनशेहून अधिक स्टॉल्स, कृषी नवकृती, यंत्रे, पशुपालन, स्टार्टअप्स, सब कुछ. प्रमुख आकर्षण दुर्मिळ देशी बी बियाणे, पाचशेहून अधिक प्रकार, पशु प्रदर्शन आणि स्पर्धा सव्वीस डिसेंबर, डॉग शो सत्तावीस डिसेंबर, पुष्परचना आणि गुलाब प्रदर्शन, पाळीव मांजर प्रदर्शन अठ्ठावीस डिसेंबर. तर मग भेट द्या श्री सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनाला. सोलापूर होम मैदान, पंचवीस ते एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस.